तुम्ही पण जर का आठ दिवसाच्या प्लॅनिंगने बाहेर जात असाल आणि प्रवासात आपण बॅग कशी पॅक करायची आणि किती काय कुठल्या गोष्टी घ्यायच्या आणि कुठल्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची बॅग भरताना, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओत मी सांगणार आहे. आणि कसं असतं ना की बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की फक्त बॅगच पॅक करायची, काही कपडे तर घ्यायचे आहेत, पण तसं नसतं. खूप साऱ्या गोष्टी असतात, खूप वेगळं नियोजन असतं बाहेर जाण्याचं आणि सगळ्या प्लॅनिंगने जर का गेलो तर खूप मजा मस्ती आणि कुठलीही गोष्ट आपली सुटत नाही आणि सगळ्या गोष्टी आपल्याला वेळच्या वेळी मिळतात बॅगेत पण. तर ह्या प्लॅनिंगने आपण जर का केलं तर व्हिडिओ तुम्हाला खूप हेल्पफुल होणार आहे. तुम्ही फुल वॉच करा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला, तुम्ही बघू शकताय किती राडा झालेला आहे. सगळे मी शॉर्टेज करून ठेवलेत आता कपडे. आणि इकडे एक मोठी ट्रॉली बॅग घेतलेली आहे, यात आमच्या दोघांचे कपडे असणार आहे आणि दोघं मुलांना दोन वेगळ्या बॅग दिल्या आहेत मी, म्हणजे कपड्यांचा गोंधळ उडत नाही. दोघांना सेपरेट बॅग दिलेला आहे, ट्रॉली बॅग, म्हणजे मग त्यामध्ये दोघांचे वेगवेगळे कपडे राहणार आहे, शूज वगैरे सगळं त्यांचं तिकडे राहणार आहे. इकडे मी आता माझी बॅग पॅक करते आणि त्याच्यातच तुम्हाला दाखवणार आहे की कसं आपण ॲडजस्ट करायचं.
फिरायला जाण्याच्या आधी आपली जी पूर्वतयारी असते ती म्हणजेच आपण जे ज्या ठिकाणी फिरायला जाणार आहेत ते पर्यटन स्थळ आपण आधी निश्चित करतो. त्यानंतर तिकडे गेल्यानंतर आपली तारांबळ उडायला नको म्हणून हॉटेल्स वगैरे बुक करणं किंवा रिसॉर्ट वगैरे जे आपण ज्या ठिकाणी राहणार आहोत ते स्थळ आधी बुक करून घ्यायचं. त्यानंतर मग इकडे आता बॅग भरण्याची तयारी चाललेली आहे आणि बॅग भरताना ज्या दहा बारा गोष्टी आहेत त्या आपण जर का लक्षात ठेवल्या तर अगदी सोपं होऊन जातं. तर आपल्याला बॅग भरताना आधी काय करायचं आहे की सगळे आपण जे कपडे नेणार आहोत ते आधी सगळे काढून घ्यायचे आहेत. म्हणजे आता थंडीचे दिवस चालू आहेत तर आपण थंडीचे कपडे आधी काढून घेणार किंवा पावसाळ्यात जायचं असेल तर पावसात घालायचे कपडे, आपले पावसाळी कपडे काढून घ्यायचे किंवा मग हिवाळी कपडे काढून घ्यायचे. त्यांचं शॉर्टेज आधी सगळ्यात आधी करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जे कपडे आपल्याला एक एक दिवसानंतर घालायचे आहेत ते सगळ्यात खाली ठेवायचे आणि जे लागणारे कपडे आहेत ते सगळे हे जे पाऊच वगैरे दिसत आहे ना समोर, तसे पाऊच वगैरे आपण ठेवायचे. त्यामध्ये मग सगळं आपलं म्हणजे जेंट्सचं शेविंग किट असेल किंवा आपलं मेकअपचं सामान असेल ते असं शॉर्टेज करून वेगवेगळं आपण ठेवायचं. आता या ठिकाणी माझ्या हातात हे जे आहे त्यात त्या बॉक्समध्ये मी सेपरेट आपला मेकअपचा जो आपल्याला लागतो थोडाफार सामान तो ठेवलेला आहे. म्हणजे कुठेही गेलो तर आपल्याला पटकन हातात येईल असं ते वेगळाच आपला सेपरेट ट्रान्सपरंट असा हे पाऊच मी केलेला आहे. त्यामध्ये आता इकडे शेविंग किट वगैरे, साबणं, टूथपेस्ट सगळं आपण या ठिकाणी ठेवलं आहे. म्हणजे कुठेच आपल्याला बॅगेच्या छोट्या छोट्या कप्प्यांमध्ये ठेवायची गरज भासत नाही. याच्यात ठेवलं म्हणजे पटकन आपल्या हाताशी येतं. तसंच मेकअप बॉक्स किंवा इतर गोष्टी, परफ्यूम बॉटल वगैरे ते पण आपण एका ठिकाणीच ठेवू शकतो, म्हणजे मग आपल्याला पटकन सापडतं. यामध्ये तर मी आता मेडिसिनचं पण एक पाऊच केलं, ते वेगळं ठेवलं आहे आणि त्यानंतर सोबत मी एक कात्री पण घेणार आहे, सुई दोरा पण घेणार आहे. त्या गोष्टी पण आपल्याला जर लागल्याच ऐनवेळी तर आपल्याकडे पाहिजे म्हणून मग त्या पण मी सोबत घेतलेल्या आहेत, त्याही सेपरेट ठेवलेल्या आहेत.
तर फिटिंगचे कपडे प्रवासात अगदी त्रासदायक असतात, त्यामुळे सैलसर कपडे घातले ना तर अगदी आपण कम्फर्टेबल असतो. तसंच आपल्याला जे मॅचिंग शूज किंवा सँडल किंवा जे पण आपल्याला वेअर करायचे आहेत ते पण आपण वेगळ्या एका बॅगेत घ्या, म्हणजे मग ते पटकन आयत्या वेळी आपल्याला काढता येतील. कारण आपण जर का स्वतःच्या गाडीने जात असणार तर आपण हव्या तेवढ्या बॅग तयार करू शकतो. तरी पण कमीत कमी बॅग आपण तयार केल्या ना तर आपल्याला गाडीच्या डिक्कीत ठेवायलाही सोपं पडतं, आपल्याला कॅरी करायलाही सोपं पडतं. त्यानंतर आपण ड्रेसवर मॅचिंग दोन तीन पर्स आपण घेऊन जाऊ शकतो. आणि मला असं वाटतं ना की बाहेरगावी जाताना जर का आठ दिवसाची ट्रिप असेल, सहा दिवसांची ट्रिप असेल तर आपण असे झोले टाईप मोठे बॅग घेतले पाहिजे, कारण खूप सारं सामान आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो कि किंवा बाहेर गेल्यानंतर वस्तू घेतल्या त्या पण आपण त्याच्यात स्टोरेज म्हणजे जास्त राहतं. आणि अशा छोट्या ज्या पर्स वगैरे ज्या असतात ना त्या आपण वन डे ट्रिपला किंवा टू डे ट्रिपला वगैरे आपण असं वापरू शकतो, कारण खूप काही सामान आपल्याला त्यावेळेस घ्यायचं नसतं. पण बाहेरगावी गेल्यानंतर मोठे झोले किंवा मोठ्या टाईपच्या या पर्स आपण वापरल्या ना की बरं पडतं आपल्याला. खूप साऱ्या गोष्टी असतात त्यामध्ये ठेवण्यासाठी आणि आपल्याला बरं पडतं ते कॅश वगैरे ठेवायला किंवा आपल्या इतर वस्तू ठेवायला महत्त्वाच्या. त्यानंतर आता किंवा पावसाचे दिवस असतील तर खूप जास्तीचे एक्स्ट्रा कपडे ठेवा दोन तीन जोडी, म्हणजे मग ओले वगैरे झाले तर आपल्याला चेंज करायला किंवा मग आयत्या वेळी खराब झाले आपण काही जेवण करताना किंवा मुलं काही लहान असतील जर त्यांनी काही खाताना कपडे खराब केले तर त्यावेळेस आपल्याला पटकन त्यांना बदलता यावे म्हणून मग एक्स्ट्रा कपडे आपण असू द्यायचे. तसंच आपण खूप दिवसांसाठी जात असतो म्हणून मग प्रवासात प्रत्येक वेळी गाडी थांबवणं किंवा थोडंफार उशीर होत असतो जेवणाला किंवा नाश्त्याला, त्यासाठी आपल्याजवळ कोरडा खाऊ असणं खूप आवश्यक आहे. त्यात आपण चिवडा, बिस्किट किंवा मग घरी बनवलेले कुठलेही पदार्थ, नंतर ड्रायफ्रूट्स वगैरे जे कोरडा खाऊ आपल्याला गाडीत बसल्या बसल्या खाता येऊ शकतो असं आपण घेऊ शकतो सोबत. तसंच फ्रूट्स वगैरे ते पण आपण सोबत ठेवावे, म्हणजे मग ऐनवेळी जर का आपल्याला भूक लागली किंवा काय तर त्यावेळेस आपण खाऊ शकतो. आणि म्हणजे बाहेर गेल्यानंतर अशा गोष्टी तेलकट वगैरे खाणं टाळायचं, म्हणजे तब्येत आपली खराब होणार नाही आणि आपल्याला फिरण्याचा पुरेपूर आनंद घेता येईल. त्यानंतर कसं असतं ना की गाडीत एखादा मोठा आपण पाण्याचा जार किंवा कॅन असं काहीतरी कॅरी करायचं, म्हणजे मग ते पण आपल्याला सोयीस्कर पडतं. नाहीतर मग आपण पाणी बॉटलचा एखादा मोठा पॅक आपण ठेवू शकतो बिसलेरी वगैरेचा, म्हणजे मग ते आपल्याला बरं पडतं. प्रत्येक वेळी पाणी बॉटल घ्यायला आपण थांबू शकत नाही, त्यामुळे आपला वेळ खूप वाया जातो. त्यानंतर आता इकडे ना लेडीजच्या गोष्टी आपल्याला ज्या मंथ एंडिंगला मंथला लागतात आपल्याला चार दिवसांसाठी, त्या गोष्टी आपण या ठिकाणी सोबत घ्यायच्याच आहेत की आत्ता मला येणार नाही किंवा माझी डेट नाही आहे, अशा गोष्टी आपण टाळून द्यायच्या. ते काही ते नैसर्गिक चक्र असतं, ते कधी आपल्याला खाण्यापिण्यात बदल झाला तर कधी पण आपल्याला होऊ शकतो त्रास, त्यामुळे आपण सोबत ठेवायच्या. त्यानंतर इकडे ह्या यूज अँड थ्रोच्या चड्डू दाखवल्या मी तुम्हाला, त्या पण खूप युजफुल आहेत, तर त्या पण आपण सोबत कॅरी करायच्या आहेत की आपल्याला जर का कुठे वॉश वगैरे करायला वेळ मिळाला नाही तर आपण त्या यूज करून टाकून देऊ शकतो डस्टबिनमध्ये. तर अशा काही गोष्टी आहेत फ्रेंड्स. तरी बॅग भरण्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.